Welcome back to another photoshoot vlog. आणि मी आज खूप एक्सायटेड होते, कारण आजचा जो शूट होता तो माझा फेवरेट होता आणि मी खूप दिवसापासून या दिवसाचा वेट करत होती. फायनली मी इथे पोहोचले, तुम्ही बघू शकता. अँड हे होतं लोकेशन आणि हे ठिकाण आहे धरमपेठला. अँड इथे माझी मेकअप आर्टिस्ट मला मेकओव्हर करून देणारी होती आणि इथलं लोकेशन खूप सुंदर होतं.
तर मी फायनली पोहोचली, जस्ट रिलॅक्स झाले, थंड थंड पाणी पिलं अँड आता थोड्या वेळामध्ये मेकअपला सुरुवात होईल. अँड तुम्ही बघू शकता, खूप सुंदर प्लेस आहे, खूप छान घर आहे. स्टील तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन, म्हणजे फोटोशूट तर खूप सुंदर होणार. लोकेशन खूप छान आहे तर, आणि घरापासून एवढं काही दूर नाही आणि कॅबने आले तर खूप छान सावकाशपणे प्रवास झाला. सुरुवात झालेली आहे आय मेकअपला अँड हा आहे माझा ड्रेस.
बऱ्याच जणांना असं वाटते की मेकअपमध्ये मला पण असा डाऊट होता आणि बऱ्याच जणांना वाटतं की मेकअप खूप डार्क होतो. अँड खरं सांगायचं झाल्यास फोटोशूटचा मेकअप हा थोडासा डार्क असतो, फोटो क्लिअर येण्यासाठी, फोटोंवरती ते सगळं दिसण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता स्टेप बाय स्टेप जशा जशा स्टेप्स कंप्लीट होतो, जसजसा मेकअप मेल्ट होतो, तसं तसं आपला जो मेकअप लुक आहे तो खूप सुंदर दिसायला लागतो आणि प्रत्येक लुकचं ॲक्च्युली खूप वेगळं असतं. हा वेस्टर्न लुक असल्यामुळे यांनी छान मस्त हाय पोनी प्लस वेणी घातलेली आहेत नेहा बागडे मॅम, ज्या मास्टर इन मेकअपमध्ये आहे. सो फायनली आमचे फोटोग्राफर सर आलेले आहेत आणि सुरुवात झाली फोटोशूटला. तुम्ही बघू शकता प्रोफेशनल फोटोज आणि शॉर्ट्स व्हिडिओ यायला वेळ आहे, म्हणून मी म्हटलं चला थोडंफार आयडिया द्यावी व्लॉग टाकून. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं फोटोशूट झालेलं आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला काही रॉ पिक्स दाखवले तेव्हा मला प्रचंड आवडलेले होते. आणि सानिका मॅमनी हा माझा मेकओव्हर करून दिला. घाईघाईमध्ये मी त्यांच्यासोबत एकही पिक्चर काढलेला नाही आहे, कारण की मला घरी जेवढं मी फास्ट निघते तितकं मला घरी जाण्याची एवढी घाई असते की मी ॲक्च्युली विसरून जाते. आणि मला भूकही खूप जोराची लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हा जेव्हा भूक लागते तेव्हा असं वाटतं किती विकनेसपणा फील होत होता. सो फायनली मॅमनी माझं फेवरेट फूड ऑर्डर केलं. लाईक मला पावभाजी अँड पुलाव खूप आवडतो. Still thank you so much Sanika ma'am इतक्या सुंदर मेकअप लुकसाठी. And thank you so much Ankita ताई, जिने ड्रेस प्रोव्हाइड केला. खूप सुंदर ड्रेस होता guys. And she is also fashion designer, so तिची चॉईस वगैरे खूप सुंदर आहे.
तर गाईज बरंच फोटोशूट झालं, बरंच म्हणजे बरंच, आणि जेवणही झालं. सो चला आता रिमूव्ह मेकअप, आता ड्रेस चेंज करणे, मेकअप पूर्ण रिमूव्ह करणे आणि आपल्या घरी जाणे. सो प्लीज शेवटपर्यंत बघा, स्किप न करता.